कांद्याच्या पातीची भाजी करू. चमचमीत टेस्टी अशी ही भाजी तयार होते. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. patichakanda ही भाजी करण्यासाठी पहा, ही अर्धा किलो अशी कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुंडीतच मी लावलेली होती ती आहे. आणि ही लसणाची पात आहे पहा बारीकशी, तर ही लसणाची पात देखील आपण त्यात घालणार आहोत, त्यामुळे चव आणखीन वाढेल. तर दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांद्याची पात टेस्टी लागते आणि त्या पातीला जोड म्हणून आपण चण्याची डाळ यामध्ये घालत आहोत. तर ही भिजलेली चण्याची डाळ आहे पहा, एक वाटी चण्याची डाळ दोन तास आधी गरम पाण्यात भिजवलेली होती, त्यामुळे ती लवकर शिजते. तर ही भिजवून घेतलेली डाळ मी घेतली आहे, पाणी काढलं त्यातलं. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसणाची पात देखील बारीक चिरून घेतली आहे, कांद्याची पात देखील चिरून घेतली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की मग त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा चांगलं फुललं की मग त्यात भिजवून घेतलेली चण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ ती घातलेली आहे. दोन तास आधी आपण ती गरम पाण्यात भिजवून ठेवली होती, पाणी काढून ती डाळ त्यात घातली आहे. चण्याच्या डाळीमध्ये प्रोटीनचं प्रमाण असतं आणि त्यामुळे पालेभाजीला त्याची चांगली जोड मिळते, प्रोटीन आपल्याला मिळतं. त्यामध्ये लसणाची पात घातलेली आहे. लसूण आणि चण्याची डाळ परतून घेऊ. आपल्याला ही चण्याची डाळ बोटचेपी अशी शिजवायची नाही, दाताखाली आली पाहिजे अशी शिजवून घ्यायची आहे. एक टोमॅटो चिरून तो घातलेला आहे आणि ही डाळ आपण परतवून घेऊ आणि एक वाफही तिला आणून घेऊया. भिजवून घेतल्यामुळे तिला शिजायला वेळ कमी लागतो आणि गरम पाण्यात मी भिजवली होती. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर असं सगळं मी एका डिशमध्ये काढलं, ते सगळं घातलेलं आहे. कोरडे मसाले या डाळीमध्ये. आता त्या फोडणीमध्ये आपण डाळ आणि हे कोरडे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. चांगले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेली कांद्याची पात ती घातलेली आहे. लसणाची पात आपण सुरुवातीलाच घातली होती फोडणीत, ती परतून झाली. आता ही सर्व कांद्याची पात घातलेली आहे. कोरडे मसाले, डाळ, कांद्याची पात सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खालून वरून सर्व बाजूने व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपण वाफ आणून घेऊ. एक ते दोन वेळा आपण झाकण ठेवून चांगली वाफ आणून घ्यायची आहे.
टोमॅटो टाकल्यामुळे त्याला जे पाणी सुटतं त्याच्यावरतीच ती भाजी चांगली शिजते. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. या भाजीत आपण पाणी अजिबात घालणार नाही. झाकण ठेवून ती भाजी आपण शिजवून घेऊ. पातीमध्ये जो पाणी असेल आणि टोमॅटोचं जे पाणी सुटेल त्यामध्येच हा डाळ आणि पात चांगली शिजेल. डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो, पण आपण ती भिजवून घेतलेली असल्यामुळे ती लवकर शिजेल. आणि डाळ आपल्याला बोटचेपी शिजायची नाही आहे, शिजवायची नाही आहे, तर अशी दाताखाली येईल अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. पातीचाकांदा आपण थालीपीठात घालतो, वांग्याचं भरीत करतात ते त्यातसुद्धा patichakanda घातला जातो, किंवा जेवताना खातानासुद्धा सलाद म्हणून देखील patichakanda आपण घेतो. तर ही अशी चमचमीत भाजी टिफिनसाठी सुद्धा चांगली होऊ शकते. तर आपणही अशी भाजी करून बघा. झाकण ठेवून आपण वाफ आणून घेत आहोत. Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते आपण पहा. भजन आहेत, कहाणी आहे, त्या व्हिडिओ देखील आपण पहा आणि Niralimay चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर ही भाजी जवळजवळ शिजलेलीच आहे. पहा आता चांगली शिजली भाजी की आपण डिशमध्ये काढून घेऊया. डाळ घातल्यामुळे आणि पालेभाजी आणि प्रोटीन विथ अशी ही भाजी आपली चांगली तयार झालेली आहे. एक वेगळ्या प्रकारची भाजी तयार झालेली आहे. पहा भाजी छान शिजलेलीच आहे. आता ती डिशमध्ये काढून घेऊ. डाळीचं पीठ घालून सुकी भाजी देखील केली जाते आणि डाळ घालूनही केलेली आहे भाजी. तर छान झालेली आहे. पहा patichakanda ही भाजी चमचमीत अशी टिफिनमध्ये देताना थंड करून ही भाजी द्या, पोळीबरोबर चांगली लागते किंवा ब्रेडबरोबर देखील ही भाजी खूप छान लागते. ब्रेडमध्ये गुंडाळून ही भाजी आपण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.